नमस्कार सर्वांना. या व्हिडिओमध्ये आपण डेमो क्लास लिंकद्वारे कसा जॉईन करणार हे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या व्हॉट्सॲपमध्ये जे आपण लिंक सगळ्यांना दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीचा इंटरफेस समोर दिसेल. या ठिकाणी बाय नाव आणि 1.03 रुपये पेमेंट असा ऑप्शन दिसेल. आपण बाय नाव या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला नेम याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे. या ठिकाणी मी माझं नाव लिहीन. इथं आपण विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर एंटर करतोय. पालकाचा असेल तर तिथं पालकाचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आपल्याला. ईमेल कंपल्सरी नाही आहे, असला तर टाका, नसेल तर काही अडचण नाही. आपण या लिस्टमधून स्टेट सिलेक्ट करायचं आहे, जे मी इथं महाराष्ट्र सिलेक्ट करतोय. त्यानंतर व्हेरीफाय OTP या ऑप्शनवर गेल्यानंतर मला या नंबरला एक OTP येणार आहे जो 4 अंकी असेल. या ठिकाणी मी तो OTP टाकतोय. त्यानंतर व्हेरीफाय OTP या ऑप्शनला जायचं आहे. व्हेरीफाय OTP या ऑप्शनवर आपला OTP verify होईल आणि आपण थेट पेमेंट पेजवर जाणार आहे. याच्यामध्ये आपल्याला गुगल पे, फोनपे, त्याचबरोबर net banking, card payment, wallet इत्यादी सुविधा उपलब्ध असतील. तर आपण यापैकी कोणत्याही UPIचं ऑप्शन किंवा उपलब्ध असणाऱ्या कोणत्याही ऑप्शनचा इथं वापर करायचा आहे. यानंतर जो आपण UPI ID टाकला आहे त्या UPI IDवर 1 रुपयाची पेमेंटची रिक्वेस्ट जाईल. ती रिक्वेस्ट आपण त्या ठिकाणी ॲक्सेप्ट करायची आणि त्या ठिकाणी 1 रुपयाचं पेमेंट. फोनपेमध्ये अलर्ट नावाचा जो ऑप्शन असतो त्या ठिकाणी ही जी रिक्वेस्ट आहे ती तुम्हाला दिसेल. आपण पेमेंट प्रोसीड केलेलं आहे UPIच्या थ्रू. आता पेमेंट झाल्याबरोबर बघा पेमेंट सक्सेसफुल अशा पद्धतीचा इंटरफेस येईल आणि आपला जो कोर्स परचेसची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल. आता या ठिकाणी आपण हा कोर्स परचेस झाला. आता परचेस झालेला कोर्स आपल्याला पाहायला कुठे मिळेल तर त्यासाठी आपल्याला इरा अकॅडमीचं जे ॲप्लिकेशन आहे ज्याची लिंक आपण सगळ्यांना प्रोव्हाइड केली त्या लिंकवर जाऊन किंवा डायरेक्ट प्ले स्टोअरला जाऊन era Academy हे ॲप्लिकेशन सर्च करून इन्स्टॉल करायचं आहे. मात्र काळजी घ्यायची आहे की ज्या नंबरने आपण पेमेंट केलं आहे त्याच नंबरने आपल्याला इरा अकॅडमीचं जे ॲप आहे ते रजिस्टर करायचं आहे किंवा त्याच नंबरने ते लॉग इन करायचं आहे, म्हणजे आपल्याला तो कोर्स डेमो कोर्स उपलब्ध होईल. अशी ही अतिशय सोपी साधी पद्धत आहे.
विशेषतः ज्या पालकांकडं UPI किंवा फोनपे, गुगल पे नसेल तर अशा ठिकाणी आपण आपला UPI ID वापरून 1 रुपयाचं पेमेंट केलं तर ते सोयीचं ठरेल. आणि त्यानंतर पुढची प्रोसेस तर तुम्हाला समजून सांगितलेली आहे. अजून काही अडचण असतील तर 100% कॉल करा. या ठिकाणी आपण प्ले स्टोअरवर era Academy हे ॲप डाउनलोड कसं करायचं ते प्रात्यक्षिक पाहणार आहोत. सर्वप्रथम प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला सर्च ऑप्शन आहे. या सर्च ऑप्शनमध्ये आपल्याला era Academy हे टाईप करायचं आहे. era Academy टाईप केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या पद्धतीचा जो इंटरफेस किंवा आपण म्हणू शकतो लोगो असणारा ॲप आपल्याला दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल होतं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या क्लिक बटनावर क्लिक करायचं आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला ॲपमध्ये आल्यानंतर दोन ऑप्शन दिसत आहेत, लॉग इन विथ व्हॉट्सॲप आणि ऑर यूज अनादर मेथड. हे काळजीपूर्वक ऐका, आपल्याला यूज अनादर मेथड हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपला जो नंबर आपण लिंकमध्ये रजिस्टर केला आहे तोच नंबर निवडून आपण त्याच्यामध्ये लॉग इन व्हायचं आहे. या ठिकाणी आपल्याला OTP येईल, तो OTP आपण या ठिकाणी टाकायचा आहे. ॲक्च्युली याच मोबाईलमध्ये ॲप असल्याकारणानं तो OTP auto verify होईल आणि आपण या ठिकाणी पाहू शकतोय की या बाजूला वरच्या बाजूला जे आपल्याला बॅच आपण जी परचेस केली होती त्या बॅचच्या पुढे स्टार्ट लर्निंग हा ऑप्शन आला आहे. स्टार्ट लर्निंग हा ऑप्शन असेल तर समजायचं ती बॅच आपण परचेस केलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपले डेमो लेक्चर्स याच बॅचमध्ये उपलब्ध होणार आहेत. तर अशी ही अतिशय सोपी साधी प्रक्रिया आहे. याच पद्धतीचा अवलंब आपण सगळ्यांनी करायचा आहे. धन्यवाद.